मित्रांनो, आयुष्यातील प्रत्येक आईची एक इच्छा असते, तीच तिची लेकरं सुखी राहावीत, निरोगी राहावीत आणि समृद्धीने जगावीत. पण कधी कधी आपल्याला न कळत अडथळे येतात, घरात वादविवाद होतात, शांती हरवते आणि तिथेच आईची श्रद्धा आणि व्रत जीवन उजळवतात. असाच एक पवित्र दिवस म्हणजे पिठोरी अमावस्या, ज्या दिवशी आईच्या भक्तीचा दीप संपूर्ण कुटुंबाचं रक्षण करतो. तर मित्रांनो, आज आपण पिठोरी अमावस्येचे महत्त्व आणि असे कोणते उपाय करायचे आहेत घरामध्ये ज्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती मिळेल आणि मुलांचे आरोग्य आणि मुलं चांगली कर कामं करतील. तर पाहूयात पिठोरी अमावस्येचे महत्त्व. तर हा दिवस आईने मुलांसाठी उपवास आणि पूजा करण्याचा दिवस आहे. पूर्वजांच्या आम आत्म्यांना शांती देण्यासाठी पितृपूजन, तर्पण आणि दान केलं जातं. या दिवशी केलेले उपाय घरात सुख, शांती आणि समृद्धी आणतात. यावर्षी पिठोरी अमावस्या बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. ही भाद्रपद कृष्ण पक्षातील अमावस्या आहे. तर मंडळी, कल्पना करा, एका मातेला तिच्या मुलांसाठी कितीही कष्ट करायला हवे असलं तरी तिच्या प्रेमाला आणि विश्वासाला अचूक मार्ग दाखवतो असा एक दिवस आहे, तो म्हणजे पिठोरी अमावस्या. हा दिवस ज्यामध्ये आईची श्रद्धा आणि संस्कार मिळवतात अद्भुत आशीर्वाद. चला आज आपण जाणून घेऊया पिठोरी अमावस्येची कथा काय आहे ते. एका पौराणिक कथा आहे ज्याप्रमाणे देवी पार्वतीने इंद्राची पत्नी शची यांना पूजनाचा आणि व्रताचा विधी सांगितला. शचीने त्या विधीने व्रत ठेवले. त्यानंतर तिला वीर, आरोग्यवान आणि सुंदर संततीचे आशीर्वाद प्राप्त झाले. दुसरी काही स्थानिक कथा अशी आहे की पीठ वापरून चौसष्ट देवींची मूर्ती बनवून स्त्रिया त्या देवींचं पूजन करतात. अशा भक्तीमुळे त्यांच्या पिल्लांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि संरक्षण मिळतात. अशा प्रकारे हा दिवस आईचा आत्मार्पण, श्रद्धा आणि संस्कारांचा प्रतीक आहे. या दिवशी आईने मुलांसाठी उपवास आणि पूजा करायचा दिवस आहे. पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देण्यासाठी पितृपूजन तसेच तर्पण दान केलं जातं. या दिवशी केलेले उपाय घरात सुखशांती आणि समृद्धी आणतात. तर मंडळी, हे जाणून घेऊयात पिठोरी अमावस्येला घरात असे कोणते उपाय करायचे आहेत ज्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी लाभणार आहे. तर पहिला उपाय आहे पितृपूजन व तर्पण. तर सकाळी अंघोळ करून पूर्वजांना पाणी, तीळ व तांदूळ अर्पण करायचे. यामुळे पितर प्रसन्न होतात आणि घरात अडथळे कमी होतात.
दुसरा उपाय आहे पिठाने दिवे पूजन. तर पिठापासून चौसष्ट देवींच्या मूर्ती, छोट्या गोळ्या तयार करून त्यांचं पूजन करायचंय. यामुळे मुलांना आरोग्य व दीर्घायुष्य मिळतं. तिसरा उपाय आहे घरातील शांतीसाठी दीपदान करायचंय. संध्याकाळी घराच्या देवघरात व प्रत्येक खोलीत एक दिवा लावायचा आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक वातावरण निर्माण होतं. चौथा उपाय आहे संपन्नतेसाठी. या दिवशी गाईला हिरवं गवत, कावळ्यांना अन्न आणि गरजांना धान्यदान करायचंय. यामुळे घरात सुखसमृद्धी वाढणार आहे. तर पाचवा आहे संततीसाठी किंवा आपल्या मुलांसाठी. तर मुलांच्या डोक्यावर हात ठेवून देवी पार्वतीचा मंत्र जपायचा आहे. ओम उमाये नमः हे जपल्याने संततीला आईचा आशीर्वाद आणि देवतेंचं संरक्षण मिळतं. मंडळी, दिवे, अन्नदान, मंत्र जप हे सगळं आपण करतो ते फक्त विधी नाहीत, तर ते आपल्या घराच्या सुखशांतीसाठीच बीज आहे. आई जेव्हा भक्तीने, प्रेमाने आपल्या मुलांसाठी व्रत करते, तेव्हा त्या श्रद्धेच्या तेजाने संपूर्ण घर उजळून निघतं. म्हणून या पिठोरी अमावस्येला फक्त पूजा करू नका, तर आपल्या घरात प्रेम, एकता आणि सकारात्मकता यांचा दीप लावा. लक्षात ठेवा, जे घर आईच्या श्रद्धेने उजळतं तिथे नेहमी सुखशांती नांदते. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी भक्तिमय माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.